नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणाऱ्या भव्य ओपन बैलगाडा शर्यत हिंगणगाव येथील मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका फलटणचा हिंद केसरी sarja दाखल झालेला आहे आणि या सर्जाबरोबरच आपला जीवन आप्पा देडगे नांदेड सिटी यांचा छोटा भारत हा पैरा आहे. आपण सर्वांनी मुंबईमध्ये छोटा भारत आणि फलटणचा आदत किंग सुंदर यांची मथुरच्या विरोधात पळालेली गाडी पाहिली असेल. दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाह भारत आणि स्पीड किंग हिंद केसरी sarja या दोघांची गाडी हिंगणगावला कशी पळते ते पाहूयात. मित्रांनो, सप्तहिंद केसरी bakasur हा तरडोलीच्या भव्य ओपन मैदान शर्यतीमध्ये आहे. आता हिंद केसरी sarja आणि छोटा भारतची गाडी हिंगणगावच्या मैदानात कशी पळते आणि सप्तहिंद केसरी bakasur आणि सई विवेक मोडक वडकी यांचा बैजा ही गाडी तरडोलीच्या मैदानामध्ये कशी पळते ते पुढची लवकरच आपल्याला अपडेट येईल. पाहत रहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.